नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात Newsmarathi24. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये, तर जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
माझं नाव चंद्रकांत कुंभार, कोवाड. इथं जे कामं झालेले आहेत आमदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे दादा संजयदादा मंडलिक यांच्याबरोबर भरपूर इथं विकास झाला आहे. रस्ते असू दे, पाण्याचं जे जलजीवनचं कामं चालू आहेत ती प्रत्येक गावात जिथं पाणी पोचत नाही तिथंपर्यंत दादानी, संजय मंडलिक दादानी सुद्धा इथं कामाची मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावात जलघर योजना चालू केली आहे. त्यासाठी आम्ही संजयदादांना आम्ही पाठीशी आहे आणि त्यांच्या दोन्ही शब्दांच्या चिन्हावर सर्व आम्ही राष्ट्रवादी असू दे, शिवसेना, बाकी सगळ्यांनी आपण एकजुटीने आपण जवळजवळ नाही म्हटलं तरी 70 ते 80% आम्ही चंदगड तालुक्यात मतदान घेणारे 100% आम्ही हमी देतो.
धन्यवाद. आपल्या पाण्याला प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवणारा नेता आणि आम्ही त्याच्याच पाठीपणे खंबीरपणे उभे राहू असं इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामॅन संजय जाधवसह किसन धबाले, Newsmarathi24.